कळंब तालुक्यातील डोंगर खर्डा परिसरात रेती तस्करांना दणका बसला आहे. कळंब तालुक्यातील डोंगर खर्डा मेढीखेडा मार्गावरील अंतरगाव येथे अवैध रेती साठ्यावर महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. बेवारस स्थितीत आढळलेला हा रेती साठा जप्त करून तो तात्काळ 5 गरीब घरकुल लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात आला. प्रशासनाच्या या धडाकेबाज निर्णयामुळे रेती तस्करांमध्ये मोठी खळबळ उडाली असून सर्वसामान्यांमधून या कारवाईचे स्वागत होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास अंतरगाव साजाचे तलाठी श्री काळे हे आपल्या कर्तव्यावर जात असताना त्यांना शासकीय आश्रम शाळेजवळील सिमेंट रोडवर मोठ्या प्रमाणात रेती साठा साठवून ठेवल्याचे दिसून आले. त्यांनी स्थानिक पातळीवर चौकशी केली असता या रेतीवर मालकी हक्क सांगण्यासाठी कोणीही समोर आले नाही. हा प्रकार अवैध उत्खनन आणि तस्करीशी संबंधित असल्याचे लक्षात येताच काळे यांनी तात्काळ मेटीखेडा अप्पर तहसीलदार कार्यालयाचे नायब तहसीलदार श्री अनिल राजगुरे यांना घटनेची कल्पना दिली. घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ कारवाई करण्यात आली. नायब तहसीलदार श्री अनिल राजगुरे, तलाठी राजहंस आणि पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून सदर रेती साठा शासकीय नियमानुसार जप्त करण्यात आला. केवळ जप्तीवरच न थांबता प्रशासनाने एक कौतुकास्पद पाऊल उचलले. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार ही जप्त केलेली रेती गरजू घरकुल लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला. डोंगर खर्डा आणि मेढीखेडा परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून रेती तस्कर सक्रिय असल्याची चर्चा आहे. मात्र आजच्या या थेट कारवाईमुळे तस्करांचे धाबे दणाणले आहे. महसूल विभागाने दाखवलेल्या या तत्परतेमुळे आणि जप्त रेतीचा उपयोग थेट गरिबांच्या घरासाठी केल्यामुळे प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही माहिती कळंब येथून RN न्यूजचे प्रतिनिधी जावेद पठाण यांनी दिली.